आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न, कोणत्या देशात पिवळे कपडे घालणे गुन्हा आहे? A Dubai, B Africa, C Malaysia, D Singapore. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी मलेशिया. पुढचा प्रश्न, ताजमहल कोणत्या नदीच्या किनारी आहे? A Ganga, B Narmada, C Yamuna, D Kaveri. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी यमुना. पुढचा प्रश्न, जगामध्ये सर्वात जास्त कोणत्या जीवाला मारले जाते? ए बोकड, बी कोंबडी, सी साप, डी बैल. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी कोंबडी. पुढचा प्रश्न आहे, सर्वात जास्त पक्षी कोणत्या देशात आढळतात? ए भारत, बी चीन, सी दुबई, डी नेपाळ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए भारत देशात. पुढचा प्रश्न, इंग्रजांनी त्यांची पहिली कंपनी कुठे स्थापित केली? A Mumbai, B Surat, C Uttar Pradesh, D Karnataka. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी सुरत. पुढचा प्रश्न, पतंग उडवणे कोणत्या देशाचा खेळ आहे? ए चीन, B Nepal, C Sri Lanka, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए चीन. पुढचा प्रश्न, चिंचासोबत काय खाल्ल्यास माणसाचा मृत्यू होतो? ए मध, बी पालक, सी मुळा, डी पपई. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए मध. पुढचा प्रश्न, कांगारू कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? A Australia, B Japan, C Thailand, D Bharat. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक ए ऑस्ट्रेलिया. मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर लगेच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा, कारण अशाच प्रकारचे नवनवीन महत्त्वाचे व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.